तर कसे आहात भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ तो बर्थडे बॅनर एडिटिंगवरती होणार आहे. तर आपण थंबनेलवरती बघितलं असेल तुम्ही, खतरनाक बॅनर एडिटिंग आहे, सिनेमॅटिक बॅनर एडिटिंग. तर या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी खाली टेलिग्राम चॅनलवरती दिलं आहे, एकदम मोफत विदाउट पासवर्डचं मटेरियल आहे आपल्या चॅनलवरती. तर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. तर भावांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
भावांनो, आज एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ तो बॅनर एडिटिंग आहे, तर ती फोटो एडिटर ॲपमधून. तर फोटो एडिटर ॲप उघड केल्यानंतर हे जे गॅलरीचं ऑप्शन आहे यावरती टच करून मी जे आपलं ज्यांनी कोणी टेलिग्रामची लिंक जॉईन केली नसेल त्यांनी लवकरात लवकर जॉईन करावी, कारण की मी जे बॅनर बनवत राहतो त्याचे मटेरियल मी इन्स्टावर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देत राहतो. तर टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर जे मटेरियल मी दिले आहे त्यात बॅकग्राऊंडसुद्धा सगळंच आहे मटेरियल जेवढे एडिटिंगसाठी लागणार आहे. तर जे अगोदर बॅकग्राऊंड आहे ते अगोदर ॲड करून घ्यायचं व्यवस्थित. ॲड करून गेल्यानंतर इथं जे टेक्स्ट इमेज ऑप्शन आहे या ऑप्शनवरती जाऊन ॲड ऑप्शनवरती प्लस जे आहे त्या ऑप्शनवरती जाऊन जी फोटो ॲड करायची आहे तुम्हाला ती ॲड करून घ्यायची. मी जे फोटो ॲड केले ते ॲड करून घेतो बॅनर एडिटिंगमध्ये. तर आता ही जे फोटो ॲड करायची आहे आता ॲड केली, याला जर खालून जर आता ब्रश म्हणजे इरेज जर केलं तर अजून खतरनाक दिसणार आहे. तर मी ते कट करून घेतो व्यवस्थित. तर अशा पद्धतीने तुम्ही बी एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, तर म्हणजे अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर म्हणजे खालून तुम्ही बघू शकता खालच्या साईडकडून म्हणजे फोटो कशी असू म्हणजे खतरनाक दिसत आहे अजून इफेक्ट म्हणजे इफेक्ट मारल्यावरती. तर त्याला असं व्यवस्थित इरेज करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित झालं नाही अजून तरी, आता झालं व्यवस्थित. असं ॲड करून घेतल्यानंतर अजून जे फोटो आहे हे दोन फोटो ॲड करायला लागतात बॅनरला. मी दोन फोटो ॲड केलेले आहेत. ह्या फोटोला तसंच करायचं खालच्या साईडकडून अशा पद्धतीने इरेज करून घेतल्यानंतर टी बी ॲड करायची. तर अजून व्यवस्थित जरा तुम्हाला जर वाटलं कमी जास्त, जर तुम्हाला ब्रश जर कमी जास्त तर सर्कल ऑप्शनवरती जाऊन ब्रश कमी जास्त करू शकता. तर आपल्या व्हिडिओवर कोणी चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. तर फोटो जे आहेत ते व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. तर मी ॲड केले दोन फोटो. तर ज्या फोटो ॲड केले आहेत ते लॉक करून घ्यायच्या, दुसऱ्या इमेज ॲड केल्यानंतर ह्या इमेज हलणार नाही. तर ही जे मी आता ही सनी भैया जाधव जी NPNG आहे त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे. तर आपल्या चॅनलवरती आहे हा उपलब्ध व्हिडिओ एकदम फ्री आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ही एकदम फ्री PLP सुद्धा आहे. तर आता ही जे नाव आहे हे जर आता उमटून दिसत नाही तेवढं, तर या तीन लाईनवरती टच करून हे जे शॅडो ऑप्शन आहे याच्यावरती जाऊन हे जे त्याचं जे इथं ब्लर आहे त्याला एकदम सगळं ब्लर करून टाकायचं, म्हणजे कसं अजून ते नाव जे आहे का नाही आणि ते कलर व्हाईट ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता तर खतरनाक दिसला आले.
तर इथं सर्व मटेरियल बनवून आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलं आहे. तर एक एक PNG जेवढ्या PNG add केल्या आहे तेवढ्या ॲड करून घ्यायच्या. तर आता हे शुभेच्छुक जे आहे सनी जाधव या मित्रपरिवार हे जे आता उमटून नाही दिसणार, तर त्याला आपण कलर मारू. अजून बी दिसत नाही उमटून, तर ब्राईटनेस वाढवू सगळे. तर आता दिसत आहे उमटून. तर असं ॲड केल्यानंतर आता सगळ्या फोटो ॲड करून घ्यायच्या. तर तुम्हाला जर अजून काय ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि एकदम बॅनर या ॲपमध्ये HD, तर तुम्ही झूम किती बी झूम केलं तर अजिबात बॅनर एकदम फाटणार नाही, एकदम खतरनाक HD ला HD राहील. तर एकदम खतरनाक HD banner झालं आहे आपलं, खतरनाक. अजून राहिलं ॲड करायचं आपलं, म्हणजे ते मेन म्हणजे डायलॉग राहिला ॲड करायचं आहे. तर जेवढं तुम्ही म्हणजे जे जे ॲड करायचं डायलॉग वगैरे ते ॲड केला अजून खतरनाक दिसत, ते बी लॉक करून घ्यायची. तर बघू शकता खतरनाक आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. तर आता डिझाईन तयार झाल्यानंतर हे जे वरील राईट ऑप्शन आहे वरच्या जाऊन अप्लाय करून डाउनलोडवरती ऑप्शन जाऊन जे इथे गॅलरी ऑप्शनवरती जाऊन टच करून आपली जे बॅनर एडिटिंग आहे ते डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर आपण भेटू मग भावना पुढल्या व्हिडिओमध्ये.